नमस्कार, Student Academy आपलं स्वागत आहे. आज आपण मॅथमॅटिक्सचा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट स्टार्ट करत आहोत, Differentiation. Differentiation काय असते ते जाणून घेण्यासाठी पहा. आता Differentiation मध्ये काय असते, जे बी फंक्शन आहे त्या फंक्शनच्या म्हणजे पॉवरला कोइफिशियंट करावं लागते अगोदर. आता y is equal to x raise to power n हे इक्वेशन दिलंय, ह्याचं डेरिव्हेटिव्ह घेत असताना पहिल्यांदा तर वायचं derivative dy by dx घेत असतो आपण. पहिल्यांदा पॉवर कोइफिशियंट करायचा असतो. बघा इथं x raise to power n आहे, एन हे एक्सचं पॉवर एन आहे, एन ला कोइफिशियंट केलं आणि पॉवर एक न कमी करायचा असतो आपल्याला, म्हणजे एक्सचा पॉवर एन होता ते एन मायनस एक. तर गोष्टी समजून घ्या. पहा, पॉवरला कोइफिशियंट बनवायचे आणि पॉवर एक न कमी करायचे, हे एक लक्षात ठेवा. दुसरी एक गोष्ट, कॉन्स्टंटचे डेरिव्हेटिव्ह नेहमी झिरो असते. कॉन्स्टंट म्हणजे काय, ज्याच्याजवळ व्हेरिएबल नाही. आता इन शॉर्ट सध्या आपण सांगू शकता ज्याच्याजवळ एक्स किंवा वाय नाही ते कॉन्स्टंट असते आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह झिरो असते. कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह नेहमी झिरो असते. तर एक सिंपल पहा formula, y is equal to x raise to power n आहे असं असेल तर आपण वाक्य काय लिहित राहील पहिल्यांदा Differentiation घेताना किंवा Differentiation करताना किंवा डेरिव्हेटिव्ह घेताना, differentiating above equation with respect to x असं म्हणाल. तर वायचं डेरिव्हेटिव्ह नेहमी काय असते, dy by dx. आता एक्स रेस टू पॉवर एनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असेल तर आपण पहिल्यांदा पॉवरला कोइफिशियंट केले, पॉवरला कोइफिशियंट केले आणि एक्सला एक्स लिहिलंय, पॉवर एक्सचा एक न कमी केलं एन मायनस वन, कारण का एन होतं तर एन मायनस वन. एक्झाम्पल वरून समजेल तुम्हाला. इकडं पहा, y is equal to x raise to power four plus तीन, हे दोन वेगवेगळे टर्म्स दिलेले आहेत. तर आपण पहिल्यांदा वाक्य लिहिल डेरिव्हेटिव्ह घेण्याच्या अगोदर, differentiating above equation with respect to x. मला सांगा वायचं डेरिव्हेटिव्ह आत्ताच आपण पाहिलं होतं dy by dx. आता हे एक्स रेस टू पॉवर फोरचं डेरिव्हेटिव्ह घेताना आपण पहिल्यांदा पॉवरला कोइफिशियंट करेल. हे चार आहे पॉवर, पॉवर झाला कोइफिशियंट आणि पॉवर एक न कमी करा, एक्सचा पॉवर इथे चार होता तर तीन झाला, चार मायनस एक तीन होणार आहे. आणि हे तीन जवळ एक्स किंवा वाय दोन्ही गोष्टी नाही आहेत, म्हणजे हे कॉन्स्टंट आहे आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह नेहमी काय असते, झिरो. तर four x raise to power three plus zero म्हणजेच four x three four x raise to power three. Second example वरून पाहूत आपण. इथं पहा, y is equal to two into x raise to power three plus x plus nine दिलेला आहे आपल्याला. याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं असेल तर आपण पहिल्यांदा वाक्य काय लिहिणार, differentiating above equation with respect to x. वायचं डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे, dy by dx. आता हे दोनचं डेरिव्हेटिव्ह झिरो घेतात काही जण, नाही, दोन गुणाकारात आहे म्हणजे याच्यासोबत एक्स ची टर्म आहे तर दोन जशाला तसं. आता हे एक्स रेस टू पॉवर तीन आहे तर पहिल्यांदा या पॉवरला कोइफिशियंट केलंय आपण आणि एक्सचा पॉवर तीन होता तर इथं लिहिलंय दोन, कारण का तीन मायनस एक दोन होणार आहे. एक्सचं डेरिव्हेटिव्ह एक असते लक्षात ठेवा आणि नऊ हे कॉन्स्टंट आहे, कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह झिरो. या दोघांचा गुणाकार केला आपण, तीन दोन्ही सहा, एक्स स्क्वेअर प्लस वन ला वन शून्यला सोडून टाकले. धन्यवाद.